नमस्कार. आज 2 दिवस सारखा पाऊस पडतोय, काहीसा अवेळी आलेला. आता संध्याकाळची वेळ आहे आणि काही वेळेला अकारण येणारी उदासी, ढगाळ हवा आणि अशा वेळेला मला कवी ग्रेस यांची पाऊस कधीचा पडतो ही कविता फार आठवते. पाऊस कधीचा पडतो, झाडांची हलती पाने, हलकेच जाग मज आली दुःखाच्या मंद सुराने. डोळ्यात उतरले पाणी, पाण्यावर डोळे फिरती, रक्ताचा उडला पारा या नितळ उतरणीवरती. पेटून कशी उसळेना ही शुभ्र फुलांची ज्वाला, ताऱ्यांच्या प्रहरापाशी पाऊस असा कोसळला. संदिग्ध घरांच्या ओळी, आकाश ढवळतो वारा, माझ्याच किनाऱ्यापाशी लाटांचा आज पहारा. पाऊस कधीचा पडतो, झाडांची हलती पाने, हलकेच जाग मज आली दुःखाच्या मंद सुराने. धन्यवाद.